अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. या कवितेत कवयित्री बहिणाबाईंनी संसाराचे यथार्थ वर्णन केलेले आहे. पण हे संसाराचे चटके काही लोकांना असह्य होतात, तर काही लोक मात्र ते अत्यंत सहजपणे सहन करतात. बाहेरच्या जगाला त्यांच्या वेदना कळत देखील नाहीत. अशीच एक सोशिक पण तरीही सतत हसतमुख आनंदी दिसणारी व्यक्ती म्हणजे आमच्या लाडक्या सौ शुभदा काकू ओक. अमरावतीच्या नाट्यवर्तुळात खरं तर त्यांचा प्रवेश बऱ्याच उशिरा झाला, परंतु अल्पावधीतच त्या सगळ्यांच्या लाडक्या झाल्या. त्या देखील सगळ्यांमध्ये मनापासून समरस झाल्या. अत्यंत देखणं आणि भारदस्त व्यक्तिमत्वाची देण लाभल्यामुळे त्यांना भूमिकाही तशाच मिळायच्या. त्यांची प्रत्येक भूमिका त्या समरसून करायच्या. तालमीच्या दालनात आल्या की भूमिका हीच त्यांची ओळख असायची. तालमीनंतर त्यांच्या गप्पा, खळखळून हसणं, सगळ्यांची आपुलकीने चौकशी करणं, सगळं कसं मनमोकळं असायचं. मनात एक आणि वर्तनात वेगळं असं कधीच नसायचं. शुभदा काकूंनी ती फुलराणी, हिरण्यगर्भ, ऋणानुबंध अशा अनेक नाटकांमधून भूमिका केल्या आहेत. अंमलदार या नाटकात तर त्यांनी आनंद अभ्यंकर या व्यावसायिक कलावंताबरोबर तेवढ्याच ताकदीने भूमिका वठवली आहे. हा यही प्यार है या हिंदी नाटकासह पथनाट्य, एकांकिकाही त्यांनी गाजवल्या आहेत. अमरावतीच्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक नाट्यगृहाच्या उद्घाटन प्रसंगी ती फुलराणी या नाटकातही त्यांनी भूमिका केलेली आहे. अमरावतीमध्ये आपलं एक स्नेहवर्तुळ त्यांनी अल्पावधीतच तयार केलं होतं. त्यांच्या स्वभावातील निखळ गोडवा सगळ्यांनाच हवाहवासा वाटायचा. संत श्री गजानन महाराज शेगाव यांच्या त्या परमभक्त होत्या. धार्मिक कार्यक्रमातही त्या रममाण व्हायच्या. सामाजिक कार्यातही त्यांचा सहभाग होताच. अमरावती येथील शारदा उद्योग मंदिर या स्त्रियांना रोजगार देऊन त्यांना स्वयंपूर्ण बनवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या संस्थेच्या त्या सचिव होत्या. हा पदभार त्यांनी अतिशय सक्षमतेने सांभाळला. आजही त्यांच्या सहवासातील आठवणी आम्हाला व्यथित करतात. नियतीने अचानकपणे एका खळखळत्या प्रवाही जीवनावर घाला घातला आणि एका आनंद वृक्षाच्या सावलीला आम्ही सगळे मुकलो. परंतु स्मृतिरूपाने शुभदा काकू आजही आपल्यात आहेत हे तेवढेच खरे आहे. अशा एका सर्वार्थाने समृद्ध जीवन जगलेल्या एका सच्चा कलावंताला, एका वत्सल मातेला, एका जिवलग सखीला आज आपण कलात्मक श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. कैलासवासी सौ शुभदा काकू ओक यांना ADVAIT VIDARBH करंडक दोन हजार पंचवीस अर्पण करून आम्ही देतो आहे ही भावपूर्ण आदरांजली.